नमस्कार मंडळी, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तर काय होतं, कधी कधी घरातील सर्व भाज्या संपल्या जातात, तर या पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील. अगदी बोटं चाखून किंवा पाहुणे जरी आले तरी सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता, अतिशय भन्नाट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एक मोठी वाटी भरून मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तुम्ही असं साधी मटकी घेतली तरी चालेल, भिजवलेली. मटकीचं प्रमाण तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा कट करून टाकून घ्यायच्या. थोडंसं आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि इथे मी थोडीशी कोथिंबीरची अशी देठं घेतलेली आहेत, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि आता झाकण लावून मिक्सरमध्ये छान असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं आपल्याला असं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्हाला जुळूनही दावते. तर हे पहा किती असं मऊसूत आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर हे पहा या पद्धतीने. तर आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता वरून इथे मी 3 ते 4 चमचे बेसन पीठ टाकून घेत आहे किंवा तुमच्याजवळ ज्वारीचं पीठ असेल तर ते टाकलं तरी चालेल. आता चवीनुसार वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. जास्त जर ओलसर असेल तर तुम्ही अजून थोडंफार पीठ यामध्ये ॲड करू शकता. आणि आता याचे गोळे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. ज्वारीच्या पिठाऐवजी ते तुम्ही बेसन पिठाचाच वापर करा. बेसन पिठामुळे रशाला चव खूप छान येते किंवा तुमच्याजवळ जर डाळ असेल तर ते मिक्सरमध्ये फिरून त्याचाही वापर करू शकता. डाळ आणि बेसन नसेल तरच तुम्ही ते ज्वारीच्या पिठाचा वापर करा. तर आता मोदकाच्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर असं हे पीठ ठेवून द्यायचं. तर इथे हव्या त्या आकारामध्ये तुम्ही असं गोळे करून ठेवू शकता. तर मी असा गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर इथे मी अगोदरच पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण चाळण यावर ठेवून देऊयात आणि आता एक झाकण ठेवून द्यायचं आणि त्यावर काहीतरी असं ओझं ठेवून द्यायचं आणि 15 मिनिटं आपल्याला पीठ छान असं वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण्यासाठी ते कांदा, एक टोमॅटो आणि थोडंसं खोबरं भाजून घेऊयात. तर हे पहा या पद्धतीने. आणि आता थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. मटकी बारीक करून घेतलेल्या भांड्यामध्ये आपल्याला आता कांदा आणि टोमॅटो आणि भाजून घेतलेलं खोबरं थोडंसं असं बारीक करून घ्यायचं. त्यामुळे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान अशी आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने मऊसूत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं पीठ वाफलं की नाही ते पाहूयात. तर झाकण काढून पाहूयात. तर हे पहा 15 मिनटं झालेली आहेत आणि आता चाकूच्या साहाय्याने चेक करूयात. तर पीठ आपलं छान असं वाफलेलं आहे आणि आता काढून थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि हव्या त्या साईजमध्ये आता तुम्ही वड्या अशा पाडू शकता. हे पहा ओबडधोबड असा आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने मी असं कट करून घेतलेलं आहे. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही अशा वड्या पाडून घेऊ शकता. तर या पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा, अतिशय चविष्ट बनली जाते आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने मुलंही खूप आवडीने खातात. तर आता कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये कच्चा मसाला टाकून घेऊया. तर तमालपत्र, शाही जिरं, लवंग, मिरी आणि थोडीशी दालचिनी टाकून घ्यायची आहे. तर कच्चा मसाला आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आणि 30 ते 40 सेकंद छान असा परतून घ्यायचा, त्यामुळे फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरतो आणि चवही खूप छान लागते. आणि आता बारीक करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊयात. तर हे पहा, तर वाटणाचं प्रमाणही तुम्हाला रस्सा किती बनवायचा आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण छान असं परतून घ्यायचं. सर्व साहित्य आपण भाजून घेतल्यामुळे वाटण परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर छान असं कढईने तेल सुटू लागलं की आता वरून सुके मसाले टाकून घेऊया. तर सुरुवातीला एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची, त्यामुळे कलर खूप छान येतो. पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा धन पावडर आणि अर्धा चमचा कोणताही तुमचा साठवणीचा मसाला टाकू शकता. तरी ते मी काळं तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. तर आता हे सर्व मसाले आपल्याला 1 मिनिटभर असं वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर हे पहा या पद्धतीने छान असं कढईने तेल सुटलेलं आहे. तर आता आपण वरून गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी गरमच टाकायचं आहे, त्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते आणि कटही खूप छान येतो. तर इथे आपल्याला आता रस्सा किती बनवायचा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर 2 ग्लास पाणी मी टाकून घेतलेलं आहे. रस्सा थोडा पातळच खूप छान लागतो या भाजीचा. तर आता 5 ते 7 मिनिटं आपण छान अशी बारीक गॅसवर एक उकळी काढून घ्यायची. आपल्याला भाजी नंतर जास्त वेळ शिजवायची नाही. आणि आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अगोदर आपण वाटणामध्ये आणि वड्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार टाकायचं आहे. आणि आता नंतर वरून वड्या टाकून घ्यायच्या आहेत. तर वड्या टाकल्यानंतर 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवर फक्त उकळी काढून घ्यायची आपल्याला. वड्या रश्श्यामध्ये टाकल्यानंतर अजिबात विरघळत वगैरे नाही आहेत, छान अशा वड्या आटरून येतात. आणि 5 मिनटं फक्त भाजी आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. तर हे पहा छान अशी मिळून येते शिजल्यामुळे आणि रस्साही छान आपला असा झणझणीत तयार होतो. तर हा रस्सा पाहून तुम्हाला कोणत्या भाजीची आठवण झाली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आता वरून भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. हा रस्सा थंड झाल्यानंतर अजून दाटसर बनला जातो, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला ही भाजी जास्त अशी दाटसर बनवायची नाही आणि ही भाजी अशी पातळच खूप छान अशी चविष्ट बनली जाते. तर ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा कोणत्याही भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर इथे मी ज्वारीची भाकर, झणझणीत असा रस्सा घेतलेला आहे आपला वड्याचा आणि त्याचबरोबर वरण, पापड, भात आणि लोणचं. तर कसा याचा बेत नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीने ही रस्सा भाजी तुम्ही घरी नक्की बनवून पहा. ज्यांना मटकी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील किंवा त्यांना समजणार सुद्धा नाही की आपण ही मटकीची भाजी खातोय. तर मी बनवलेली आजची रस्सा भाजी तुम्हाला थोडी जरी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.